पहिल्यांदा मार्गी लावतील आणि त्याच्यासाठी माझी आई म्हणून त्यांना सगळ्यात मोठी शिफारस असेल. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, धैर्यशील मानेंनी हे पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर केलेली आहे. त्याच्यावर एकशे अडुसष्ट कोटी रुपये जमा झालेले आहेत, त्याचं टेंडर प्रक्रिया झालेली आहे आणि फक्त ते काम कार्यान्वित करणं गरजेचं आहे. याच्यासाठी खऱ्या अर्थानं आचारसंहितामध्ये असल्यामुळं ते काम पूर्ण होऊ शकलेलं नाही, याची नोंद तुम्ही आम्ही घेतलेली घ्यायला पाहिजे. कुणीतरी तुम्हाला येऊन सांगेल की पाणी मिळणारच नाही, पाणी येतच नाही, पाणी कोण देणारच नाही, तर असं सगळ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. निश्चितपणाने मी सांगेन, मुलीचं लग्न ठरलेलं आहे, दागिने घेतलेले आहेत, लग्न हे होणारच आहे आणि मुहूर्त फक्त काढायचा बाकी राहिलेला आहे. निश्चितपणानं त्या ठिकाणी तो मुहूर्त काढण्याचं काम आपण दोन महिन्याने धैर्यशील माने करतील असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देते. खऱ्या अर्थानं ह्या भागातल्या माझ्या महिला भगिनींच्यासाठी अनेक योजना या सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत. हे आपलं पहिलं मत धैर्यशील मानेंना जे मत होणार आहे ते मोदी सरकारना त्या ठिकाणी जाणार आहे, नरेंद्र मोदी साहेबांना हे मत होणार आहे. आणि निश्चितपणानं तुम्हाला सगळ्यांना कळलं पाहिजे की पहिल्यांदा मोदी साहेबांनी आपलं पहिलं काम कुठलं महिला भगिनींचं केलं असेल तर त्या ठिकाणी मोदी साहेब पहिल्यांदा सत्तेवर आल्यानंतर आपल्या घरामध्ये शौचालय असलं पाहिजे अशा पद्धतीची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. माझ्या माता बंधू भगिनींच्या समोर मी आपल्याला सांगू इच्छिते, मी खासदार असताना आर आर पाटील त्या ठिकाणी गृहराज्यमंत्री होते, गृहमंत्री होते आणि गृहमंत्री असताना त्या ठिकाणी त्यांनी योजना आणली होती की प्रत्येक घरात संडास असावा, ग्रामविकास मंत्री म्हणून त्या ठिकाणी, आणि मी खासदार होते. मी प्रत्येक गावा गावामध्ये जाऊन जागरण करत होते, सांगत होते लोकांना, शहाजहान आपल्या बायकोच्या प्रेमासाठी ताजमहाल बांधला, तुम्ही आपल्या बायकोच्या प्रेमासाठी एखादा संडास तरी बांधा. पण त्यावेळेला कोणीही ऐकत नव्हतं. पण जेव्हा मोदी सरकार सत्तेवर आलं, मोदी साहेब सत्तेमध्ये आले, पंतप्रधान झाले, तेव्हा त्यांनी पहिल्यांदा एक व्हेटो वापरला. रेशन पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये शौचालय असलं पाहिजे, तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुम्हाला त्या घरामध्ये शौचालय असलं पाहिजे, तुम्हाला उमे-, उमेदवारी करायची असेल ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला उभं राहायचं असेल तर तुमच्या घरामध्ये शौचालय असलं पाहिजे. अशा पद्धतीचा त्या ठिकाणी नियम त्यांनी आणला आणि माझ्या माता भगिनींचा फार मोठा प्रश्न पहिल्यांदा नरेंद्र मोदी साहेबांनी सोडवला. त्याबद्दल माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी टाळ्या वाजवून या सगळ्याचं स्वागत केलं पाहिजे. तुम्हाला आठवतंय का बघा, संध्याकाळ सकाळ झाली की पहाटेच्या आत तांब्या घेऊन माझी महिला भगिनी गावाच्या बाहेर जायला निघायची, रात्र झाली की संध्याकाळी सात वाजण्याची वाट बघायची आणि तिला त्या ठिकाणी पोटाचे अनेक विकार झाले. अनेक विकारामध्ये घरं बसली, घरामध्ये लक्ष्मी सुरक्षित नसेल.